या ठिकाणी रॅम्प वॉक मध्ये सहभागी झालेले जे कलाकार आहेत त्यांना विनंती आहे, दुसरा राऊंड लगेच त्या ठिकाणी सुरू होणार आहे. तरी आपण स्टेजच्या उजव्या बाजूला ज्यांनी रॅम्प वॉकच्या दुसऱ्या राऊंडमध्ये पार्टिसिपेशन केलेलं आहे त्यांनी उजव्या बाजूला येऊन तयारीमध्ये राहायचं आहे.
Hello hello hello. Sur Niragas हो गणपती, सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओम.
निरागस हो. सुरसुमनांनी भरली ओंजळ, सुरसुमनांनी भरली ओंजळ, नित्य नीती वाहो चरणावर. तान्हे बालक तान्हे बालक तान्हे बालक सुमधुर हासे वावतसे वाहो सुरातून. ओंकार गणपती ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती सूर निरागस हो. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया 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 मोरया. आ आ.
हॅलो, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सुंदर असं गायन सादर केलेलं आहे या मंचावरती. आमचे मित्र ॲडव्होकेट अविनाश श्रीखंडे यांना विनंती करेल की या बालगायिकेला आपल्या शुभातांनी सन्मानित करायचं आहे. ॲडव्होकेट अविनाशजी श्रीखंडे. मित्र, टिटवाळा महोत्सव दोन हजार चोवीस आपल्या सर्वांच्या भेटीला हे आठवं पर्व घेऊन येत असतानाच विविध घटकांचं सहकार्य आम्हाला लाभत असतं. आपण हा साज, आपण हा